आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मी रडू का? बघूया ताई, तुम्ही प्रयत्न करा. ठीक आहे, तुम्हाला तुमच्या नवऱ्याला लागेल, तुम्ही आईला फोन करून सांगता या पद्धतीनं रडा. तुमची वेळ सुरू होते आता.
महेश दादा मोरे युवा मंचकडून खास महिलांसाठी महिलांचा सन्मान वाढवणारा कार्यक्रम होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन खंडेराजुरी येथे दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी करण्यात आले. या स्पर्धेवेळी स्नेहलताई मोरे यांनी खंडेराजुरी येथील माता भगिनींचा संवाद साधल्याने खंडेराजुरी येथील महिलांच्या मनामध्ये आपल्या जीवाभावाची स्नेहलताई असल्याची चर्चा सर्वत्र दिसून आली. या झालेल्या स्पर्धेत प्रथम क्रमांकाच्या फ्रीज बक्षीस असलेल्या मानकरी उज्ज्वला निकम ठरल्या, तर द्वितीय क्रमांक सौ कांबळे व तृतीय क्रमांक सौ चौगुले यांचा आला. यावेळी माजी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या पत्नी सुमनताई खाडे, सरपंच शुभांगी चव्हाण, संगीता यादव, माजी उपसरपंच छाया नाईक, सुनीता भोसले, स्नेहलताई मोरे, अंजली चौगुले, माधवी माने, ग्रामपंचायत सदस्य कमल पवार आदी पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने खंडेराजुरी येथील महिला उपस्थित होत्या.